सिंह राशीवाल्यांनो, आजचा हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण रथसप्तमी या एका दिवशी तुमच्या आयुष्यात असा बदल घडणार आहे जो बदल तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून वाट पाहत होतात. हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे राजयोग, तरक्की योग, अडचणी संपण्याचा काळ आणि रथसप्तमीपासून सुरू होणारी नवी सुरुवात. आणि शेवटी मी सांगणार आहे असे चार गुप्त उपाय, जे उपाय कोणालाही सांगायचे नाहीत, फक्त स्वतः करायचे. हे उपाय केल्यावर सूर्यदेवांची कृपा थेट तुमच्या जीवनावर पडते. जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर हा व्हिडिओ देवानेच तुमच्यापर्यंत पोहोचवलेला संदेश आहे. कमेंटमध्ये आत्ताच लिहा जय सूर्यदेव आणि व्हिडिओ सुरू करूया. रथसप्तमी म्हणजे नेमकं काय? रथसप्तमी हा दिवस म्हणजे सूर्यदेवांचा जन्मदिवस, सूर्यदेवांचा रथ चालू होण्याचा दिवस आणि अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दिवस. या दिवशी सूर्य उत्तरायणात पूर्णपणे स्थिर होतो आणि सूर्याची ऊर्जा पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय होते. आता प्रश्न असा आहे, सूर्य आणि सिंह राशीचा काय संबंध? सूर्य प्लस सिंह राशी बराबर राजसत्ता. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे, म्हणजेच आत्मविश्वास, नेतृत्व, मान सन्मान, सत्ता, प्रतिष्ठा, नाव प्रतिष्ठा हे सर्व सिंह राशीचे गुण आहेत. पण मागील काही काळात सिंह राशीवाल्यांनो तुम्ही काय अनुभवलं? मेहनत करूनही यश नाही, लोकांकडून अपमान, आर्थिक अडचणी, मन अस्वस्थ, स्वतःवरच शंका. हे सगळं का झालं? कारण सूर्य कमजोर अवस्थेत होता. पण आता रथसप्तमीपासून सूर्य पुन्हा शक्तिशाली होतो आणि त्याचा थेट फायदा सिंह राशीला होतो. रथसप्तमीपासून सिंह राशीची ग्रहदशा. रथसप्तमीपासून सिंह राशीवर खालील परिणाम दिसतील. एक, थांबलेली कामं सुरू होतील. जे काम महिन्यांपासून अडकले होते ते अचानक मार्गी लागेल. दोन, शत्रूंवर विजय. जे लोक तुमच्या विरोधात होते ते स्वतः मागे हटतील. तीन, आर्थिक सुधारणा. पैशाचे अडथळे दूर होतील, नवे उत्पन्नाचे मार्ग उघडतील. चार, मान सन्मान वाढेल. ऑफिसमध्ये, समाजात, नात्यात तुमचं महत्त्व वाढेल. पाच, आत्मविश्वास परत येईल. मी करू शकतो ही भावना पुन्हा जागी होईल. सिंह राशीवाल्यांनो, रथसप्तमीपासून तुम्ही मुक्त व्हाल. कर्जाच्या तणावातून, कोर्ट कचेरीच्या अडचणीतून, नोकरीतील अपमानातून, नात्यातील गैरसमजातून, आरोग्याच्या सततच्या तक्रारीतून. हा काळ आहे रिव्हर्स टर्निंग पॉइंट, वाईटातून चांगल्याकडे नेणारा. रथसप्तमी हा दिवस म्हणजे नवी पहाट, नवा आत्मविश्वास, नवी दिशा. या दिवसानंतर सिंह राशीवाल्यांना स्वतःमध्ये बदल जाणवेल. लोक म्हणतील, तू खूप बदललास, तुझ्यात आत्मविश्वास दिसतो.
तुझं नशीब बदलतंय आणि हो, तो बदल खरा असेल. चार गुप्त उपाय कोणालाही सांगू नका. हे उपाय करताना कोणालाही सांगायचे नाहीत, फक्त विश्वासाने करा. उपाय एक, सूर्य अर्घ्यविधी. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. तांब्याच्या भांड्यात पाणी, त्यात लाल फूल आणि थोडं कुंकू. सूर्याकडे पाहून म्हणा, ओम गृणी सूर्याय नमः. उपाय दोन, गहू आणि गूळ दान. रथसप्तमीच्या दिवशी थोडे गहू प्लस गूळ कोणत्याही गरजू व्यक्तीला द्या. हा उपाय आर्थिक अडचणी दूर करतो. उपाय तीन, लाल वस्त्र गुप्त ठेवणे. रथसप्तमीच्या दिवशी एक छोटं लाल कापड देवघरात ठेवा, कोणालाही दाखवायचं नाही. हा उपाय मान सन्मान वाढवतो. उपाय चार, रात्रीचा दीपक. रात्री झोपण्याआधी तुपाचा दिवा लावा आणि मनात इच्छा बोला. सूर्यदेव ऐकतात, फक्त विश्वास हवा. रथसप्तमी सिंह राशीसाठी इतकी महत्वाची का? कारण सूर्य बराबर आत्मा, सिंह बराबर आत्मविश्वास. जेव्हा सूर्य मजबूत तेव्हा सिंह अजेय. म्हणूनच रथसप्तमी हा दिवस सिंह राशीवाल्यांसाठी जीवन बदलणारा दिवस ठरतो. सिंह राशीवाल्यांनो, तुम्ही खूप सहन केलं आहे, खूप वेळ थांबलात, खूप अपमान गिळलात, पण आता नाही. रथसप्तमीपासून देव तुमच्या बाजूने उभे आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की हा संदेश तुमच्यासाठी आहे तर कमेंटमध्ये लिहा सूर्यदेव कृपा करा आणि हा व्हिडिओ इतर सिंह राशीवाल्यांपर्यंत पोहोचवा. जय सूर्यदेव, जय श्रीराम.